नमस्कार, मी निरंजन परांडकर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की फिरोदिया करंडक या स्पर्धेला आत्ता 50 वर्ष पूर्ण होतात यावर्षी, आणि म्हणूनच आपण या क्षेत्रात काम करणाऱ्या, म्हणजे कलेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या, कलेच्यापेक्षा इतर क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी गप्पा मारतोय, ज्यांचा विद्यार्थी म्हणून फिरोदियाशी खूप घट्ट असा कनेक्ट आहे. आणि आज आपल्यासोबत आहेत स्वतः अरुंधतीताई पटवर्धन. ताई, खूप खूप स्वागत.
Thank you.
Bharatnatyam या क्षेत्रामध्ये तुमचं नाव आज खूप आदराने घेतलं जातं आणि पुणेच नाही तर भारतभरामध्ये सुद्धा तुमचे खूप शोज होतात, किंवा आपण म्हणूयात की तुमच्या संस्थेतर्फे खूप उत्तम उत्तम कार्यक्रम तुम्ही सातत्याने करत असता, नवीन नवीन प्रयोग करत असता. पण ह्या सगळ्याचा म्हणजे आजच्या मुलांना कदाचित माहीत नाही की नाही, तुमचा फिरोदियाशी पण खूप चांगला आणि घनिष्ठ असा संबंध आलेला आहे. तर आम्हाला तिथपासून आपण सुरुवात करूयात की तुमचं कॉलेज कुठलं होतं, तुमचा फिरोदियाशी कनेक्ट कधी आला, तुम्ही पासआउट कधी झालात, त्याबद्दल जरा सांगाल आम्हाला आधी. <clears throat>
सगळ्यात आधी हे सांगते की माझी आई जरी दिग्गज नर्तिका असली तरी मी नृत्य खूप उशिरा करायला लागले.
ओके.
आणि आधी मी स्पोर्ट्समध्ये होते. 12वी मी झाले 93मध्ये, तर त्याच्यानंतर खरं डान्स सुरू झाला.
अच्छा.
आणि 94मध्ये मी BMCCत गेले, पहिलं वर्ष होतं आमचं.
ओके.
आणि अजिबातच नाटक आणि या सगळ्या गोष्टींची काही ऑब्व्हियसली संबंध नव्हता.
<laughs>
Classical Dance आणि घरी जेवढा डान्स होता तेवढंच चालू होतं.
बरोबर.
कॉलेजमध्ये गेल्यानंतर पहिलं एक्सपोजर टू थिएटर आणि मग सगळ्यांनी एकत्र काहीतरी करायचं आणि पहिलीच स्पर्धा नेहमीच आपली जानेवारी फेब्रुवारी काळात असते, त्यामुळे पहिली स्पर्धा ती आली आणि सगळ्यांना माहीत होतं मी कोणाची मुलगी आहे ऑब्व्हियसली, त्यामुळे तिने तर डान्स केलाच पाहिजे असं झालं होतं.
बरोबर. बरोबर. <laughs> हो.
त्यामुळे पहिलं फिरोदिया 94मध्ये मी केलं आणि माझं पहिलं बक्षीस मला, म्हणजे आयुष्यातलं पहिलं बक्षीस मला फिरोदियानी दिलेलं आहे.
वा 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 वा.
त्यामुळे माझा फारच स्पेशल फिरोदियाशी संबंध आहे. मग त्यानंतर ऑब्व्हियसली पुढची वर्ष मी काही ना काही कपॅसिटीमध्ये करत गेले. दरवर्षी काही ऑनस्टेज नाही पण बॅकस्टेज आणि अशा सगळ्या गोष्टी केल्या.
बरोबर.
आणि डेफिनेटली ते पहिलं बक्षीस हा एक खूप मोठा बूस्टर होता माझ्यासाठी, कारण की म्हणजे मी नाच करू शकीन का, मी अशी काही कन्व्हेन्शनल डान्सरचं सगळं काही ॲट्रिब्यूट्स माझ्याकडे नव्हते, त्यामुळे एक कुठेतरी क्वेश्चन मार्क होता आणि अभ्यास करायचा होता त्यावेळेला.
हम्म. हम्म. बरोबर. हा.
त्यामुळे पण Firodia was a turning point for me, की त्यामुळे एक लक्षात आलं की नाही, आपल्याला हे आवडतंय आणि हे आपल्याला करायचंय.
तेव्हाही म्हणजे Bharatnatyam च परफॉर्म केलं का इतर?
हां, तर तो एक्सपिरियन्स खूप गमतीदार आहे की त्यावेळेपर्यंत मी फक्त पारंपरिक रचना किंवा असंच मी शिकले होते आणि मी तेच करत होते.
बरोबर.
तर आमच्या दिग्दर्शकांनी सांगितलं की नाही, आता तुला असं नाही नाचता येणार, हे गाणं आहे, हे एक भावगीत तुला दिलंय आणि हे तुला नाच करायचंय.
<chuckles>
तेव्हा खरा टास्क होता की जे आपण शिकलोय त्याचा वापर करून आपल्याला इथे काय करता येणार आहे.
हो, हो.
आणि त्याच्यात माझ्या आईची, म्हणजे मला सांगायला आवडेल की जरी कितीही ती परंपरेतनं आली असली तरी त्यावेळेला ती म्हणली की अगं हे किती सुंदर आहे, तू याचं त्या फुलांच्या गंधकोशी हे गाणं मी डान्स केलं होतं.
हं, हं. वाह!
ती म्हणली की तुला ॲज अ क्लासिकल डान्सर तू ह्याच्यात तुला म्हणजे शब्दार्थ, भावार्थ, ध्वन्यार्थ सगळा तुला कळला पाहिजे आणि तो तू मांडू शकली पाहिजेस, कारण तू शास्त्रीय नर्तिका आहेस आणि तुझं ट्रेनिंग ते आहे की तू शब्दांच्या पलीकडे बघू शकली पाहिजेस.
करेक्ट. वाह!
नॉर्मल कुठली डान्सर गाणं ऐकेल, शब्दांवरती हस्त बसवेल आणि करेल, पण बिईंग अ काय म्हणायचं बुद्धिजीवी डान्सर जर तू असशील तर तू ह्या सगळ्याचं समजून घेशील की हे कवीनी गाणं काय ह्याच्यात लिहिलंय, तुझी भाषा आहे, तुला त्याचा म्हणजे मातृभाषा असली तर तुला अधिक कळलं पाहिजे त्याच्यातलं.
हं. बरोबर. बरोबर.
तर मला असं वाटतं की एक I opener होता यासाठी की कुठलेही साहित्य घेतल्यानंतर तुम्ही त्याचा किती सखोल जाऊन अभ्यास केला पाहिजे. नुसतं वरवरचं साहित्य बघून तुम्ही ते करता कामा नये, मग ते कुठल्याही भाषेतलं असलं तरी.
आवश्यक नाही. हो.
मला असं वाटतं की ते गाणं करताना एक स्फिअर I think मी माझ्या गोष्टींच्या पलीकडे गेले आणि हे लक्षात आलं की जरी भाषा मला कळली असली तरी अजून मला त्याच्यात आर्टिस्टिक एक्सप्रेशन आणण्यासाठी मला त्याचा खूप अभ्यास करावा लागेल.
हं, हं, हं. अभ्यास केला पाहिजे.
मी आत्ता फक्त शास्त्र शिकली आहे त्याचं, आता ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे की ज्याच्यात मी शास्त्राचा वापर कसा करायचा माझ्या पद्धतीने हे मी समजू शकते.
हं, हं. बरोबर.
सो मला असं वाटतं की या पद्धतीच्या अपॉर्च्युनिटी माझ्यासारख्या विद्यार्थी कलाकारांना एक वेगळी दिशा देतात की जे तंत्र तुम्ही शिकलाय त्या तंत्राचा वापर तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोचण्याकरता किंवा तो भावार्थ काही वेगळ्या पद्धतीने दाखवण्याकरता तुम्ही कसा वापरू शकता.
बरोबर. हो. पण हे आता थोडंसं हे वैयक्तिक आहे. पण आपल्या घरात इतकं मोठं नृत्याचं सगळं वातावरण आहे, तर ह्याचं दडपण कधी आलं होतं का? <clears throat>
हा प्रश्न मला खूप वेळेला विचारला जातो, पण काय माहिती मला कधी त्याचं म्हणजे मला कधीच टेन्शन आलं नाही, कारण एक तर मी खूप उशिराच डान्स करायला सुरुवात केला आणि कंपॅरिझन मी खूप लहानपणापासनं किंवा हे मी खूप लहानपणापासून ऐकत आले होते की म्हणजे आता ते कोणाही मोठ्या कलाकाराचं मूल असण्याचा तो एक जसे फायदे आहेत तसे काहीतरी त्याचे तोटे आहेत.
सुपर. <chuckles> पाहिली. हो. हो, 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 हो. अगदीच, अगदी. हो, हो.
पण त्यामुळे ना मला काहीच प्रूव्ह करायला म्हणजे मी माझं माझं करणार होते, ती आहे त्या ठिकाणी कोणीच पोचू शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे मी म्हणते की हा एक फायदाच आहे की माझी आई इतक्या वरच्या लेवलला आहे की तिकडे म्हणजे आपण फक्त खालनं बघून नमस्कार करू शकतो, याच्या पलीकडे आपण काही करू शकत नाही.
हां. <chuckles> निश्चित, निश्चित.
सो एक फायदा या गोष्टीचा असा झाला की माझं माझं वर्तुळ मी शोधू शकले.
बरोबर.
मला कुठे काम करायचंय, मला काय आवडतंय, मला त्याच्यातली थिएट्रिकॅलिटी आवडतीये, मला त्याच्यातला शब्दांच्या गोष्टी जास्ती आवडतायत, नृत्य खूप नंतर येतं माझ्यासाठी, शब्द आधी येतात.
हं, हं. येतं.
हे रिअलाईज करण्याची जी प्रोसेस असते ना ती मला असं वाटतं की फिरोदियासारख्या स्पर्धा त्याच्यातनं आपल्याला मिळते. आणि मी तर म्हणते की आयुष्यात प्रत्येकाने नाटक करावं, मग ते कुठल्याही लेव्हलचं असू देत, पण नाटकात काम करायला पाहिजे.
बरोबर. हं, हं.
मग तो नर्तक असू देत, चित्रकार असू देत, तो कुठल्याही पद्धतीचा परफॉर्मिंग कलाकार असू देत.
कोणीही असू देत.
मी तर म्हणते की कॅमेरामन्सनी, संगीतकारांनी पण नाटकात काम केलं पाहिजे, कारण ज्याला ते कळलेलं असतं की ऑनस्टेज <laughs> काय असतं, तोच त्याच्यासाठी चांगले शब्द लिहू शकतो, तोच त्याच्यासाठी चांगलं संगीत करू शकतो, तोच त्याला कॅमेऱ्यातनं तसं बघू शकतो.
100%. बरोबर. हं, हं.
त्यामुळे प्रत्येकाने ऑनस्टेज केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि हा खूप मोठा फायदा मला याच्यामुळे झाला.
नक्की. आता ह्याचं एक एक्सटेन्शन म्हणूयात आपण प्रश्नाचं, की जसं तुम्ही आत्ता म्हणताना म्हणालात, की तुम्हाला तुमचे प्रयोग करायचे होते, मला माझी स्पेस शोधायची होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातनं तुम्ही थिएटर पण केलं होतं, या ना त्या प्रकारे.
हम्म.
सो कॉलेज लाईफ संपल्यानंतर जेव्हा या क्षेत्रात आपण येऊ असं ठरलं असेल, नंतर तुम्ही शिकलात असं म्हणाला सगळं, तर तेव्हा या थिएटर गोष्टीचा किती फायदा होतो?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कारण Bharatnatyam ही तशी खूप क्लिष्ट कला आहे.
हो हो
पण आपण नाटक केल्यामुळे आपल्याला ती पण एक बाजू माहिती असते.
हो
मग ते लोकाभिमुख होण्यासाठी आपण कसं करू शकतो, ह्याचा काही उपयोग झाला का?
हो. अतिशय उपयोग झाला आणि पर्टिक्युलरली फिरोदियाचा, कारण की आपण जर नाट्यशास्त्र बघितलं तर भरत टोटल थिएटरबद्दलच बोलतो.
हं. बरोबर.
म्हणजे तो असं म्हणत नाही की डान्स ही एक वेगळं परफॉर्म करण्याची आर्ट आहे.
वेगळं काय.
त्याच्यासाठी नृत्य हा संगीताचाच भाग आहे, कारण की संगीत अशीच कॉन्सेप्ट आहे.
हं.
मग त्याच्यात नाट्य आहे, त्याच्यामध्येच नृत्य आहे, त्याच्यात नाट्य म्हणजे एक थीम असलेलं प्रेझेंटेशन.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की इथे मला नृत्यातनं ते जास्ती चांगलं सांगता येईल, तिथे तुम्ही नृत्य वापरा.
हं. वॉव!
इथे असं वाटेल की नाही, इथे गाणंच पाहिजे आणि शब्दांमधनंच सांगितलं पाहिजे, तिथे तुम्ही गाणं वापरा. तिथे फक्त प्रोजच की ही कविता गाण्याची नाहीच आहे.
एक्झॅक्टली. हं.
तर आता जे तू प्रश्न विचारलास त्याच्यावरती येते की हे जे कुठेतरी एक नकळत जे डोक्यात बसलेलं होतं, तर मी जेव्हा ललित कला केंद्रात गेले, माझं TY झाल्यावरती मी MA केलं डान्समध्ये, आणि तेव्हा सतीश आळेकर त्याच वर्षी HOD झाले.
हां.
सो सर म्हणायचे की अरे काय तुम्ही डान्सर्स, तुम्ही बाकी काही बघत नाही, नुसतं तुमचं डान्स डान्स करत असता.
<chuckles>
मी म्हटलं का असं हे सारखं म्हणतात, चला बघूया तरी.
बघूयात.
म्हणजे माझा सकाळचा इथला रियाजाचा वेळ आणि संध्याकाळचा माझा क्लास सोडून मी सर्व नाटकाच्या गोष्टी केल्या. म्हणजे मी एलकुंचवारांचं लेखनाचं वर्कशॉप अटेंड केलं, मी दुबेजी आमच्याकडे आले होते त्यावेळेला त्यांचे वर्कशॉप्स अटेंड केले.
ओह! अरे वाह!
नंतर जे कोणी सर घेऊन यायचे ना ज्यांना कोणाला, त्या सगळ्या गोष्टी.
<chuckles>
आणि त्या काळात सरांनी मार्क टेलर सारखा अतिशय ग्रेट कोरिओग्राफरला इथे आणलं होतं.
ओह!
म्हणजे ती 2 वर्ष माझ्यासाठी इतकी महत्वाची होती की मी माझा डान्स नाट्यमय लेन्समधनं बघायला लागले, की जो माझ्यासाठी फार, म्हणजे मी म्हणते की एक टर्निंग पॉइंटच ठरला पुन्हा एकदा, the second हे की मी कसा मांडणार आहे.
बरोबर. हं, हं. Correct, correct.
मग त्या 2 वर्षांच्या शेवटी मी एक प्रोडक्शन केलं, त्याचं नाव लीलादरू असं होतं.
म्हणजे हे किती तुम्हाला उपयोगी पडलं होतं तेव्हा, की आपण परफॉर्मर असतो आणि बऱ्याचदा आपण असं म्हणतो की नाही, मी फॉर एक्झाम्पल इदर सोलो नृत्य करणार आहे किंवा मी टीममध्ये करणार आहे. सो जेव्हा आपण डेडिकेटेडली Bharatnatyam साठी नृत्य करत आहोत आणि आपण फिरोदियाच्या ह्याच्यात जात आहोत, तर तिथे 1760 गोष्टी एकत्र येतात. म्हणजे काय बाबा, 17व्या मिनिटाला बरोबर अमुक अमुक संगीत वाजणार आहे, अमुक अमुक प्रकाश येणार आहे, अमुक अमुक कला इकडे चालली, त्याच वेळी 3 नर्तिका येणार आहे आणि मला बरोबर त्या मिनिटाला हे सगळं साधलं गेलं पाहिजे.
राईट राईट बरोबर.
ठीक आहे. सो तेव्हा बरेचदा असं होतं की नाही बाबा, आपण चुकलो तर सगळंच फियास्को होणार आहे, माती होणार आहे.
तर बाकी
तर ही मॅनेजमेंट किती शिकता आली किंवा त्याचा नंतरचा उपयोग कसा होता?
प्रचंड उपयोग झाला. म्हणजे आजपर्यंत मला त्याचा उपयोग होतो की सगळे मला म्हणतात की हे तुला कसं कळतं की इथनं इथे आता तू एवढं असं सेकंड टू सेकंड कसं प्लॅन करू शकते.
<laughs>
तर त्याचं ग्रूमिंग कुठेतरी डेफिनेटली तिथे झालेलं आहे.
हो.
जसं मगाशी बोलता बोलता राहिलं की मॅनेजमेंटचा भाग, आणि because एक डिरेक्टरची पोस्ट असते हे कुठेतरी मला तिकडे कळलं.
हो.
म्हणजे मी कोरिओग्राफर आहे म्हणजे मी डिरेक्टर नाही आहे.
Correct, correct.
So मला एका पॉइंटला कोरिओग्राफरच्या रोलमधनं बाहेर पडून डिरेक्टरच्या रोलमध्ये यायला पाहिजे, तर मी हे सांगू शकीन की या मुलींनी या वेळेला इथे यायचंय बरं का.
हं. <clears throat> हं, हं.
कोरिओग्राफिकली आहेच ते, पण तरीही ते टायमिंग चुकू शकतं.
बरोबर. हो.
जे चुकू शकणार नाही हे मला फिरोदियात कळलं, कारण की त्या व्यक्तींनी तिथेच असलं पाहिजे त्यावेळेला, किंवा त्या व्यक्तींनी जे मी शिकले की मायनस स्पेस पण किती महत्वाची असते, म्हणजे त्या व्यक्तींनी तिथे नसणं त्यावेळेला.
<laughs> सॉरी. नसलं, नसलं.
म्हणजे मला यायचंय तर मला ते 1.5 सेकंद आधीच तिथे यायचंय.
हं.
मी तयारी करून 1 मिनिट आधी नाही उभी राहू शकत तिथे, कारण मी विंगेमधनं दिसतीये. सो हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, मला असं वाटतं हे सगळं ग्रूमिंग म्हणजे ऑफकोर्स ते डेव्हलप केलं गेलं.
हो, हो.
मी त्याचा तितका म्हणजे मी त्याच्यात तेवढी इन्व्हेस्ट झाले आणि मला ते वाटत होतं की नाही, आपल्याला हे सगळं आपल्या प्रोडक्शन्समध्ये आणलं पाहिजे.
बरोबर. आणायचंच आहे.
तर हा मला आजच्या सगळ्या मुलांना एक खूप सांगायचं की don't just take it as म्हणजे काहीतरी स्पर्धा आहे आणि त्याच्यासाठी पॉलिटिक्स आणि या सगळ्या गोष्टी.
हं, हं.
मला असं वाटतं की ही एक ग्रूमिंग प्रोसेस आहे.
हो.
मग ते तुम्ही कलाकार असाल किंवा नसाल, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही टाइम मॅनेजमेंट शिकता, त्याच्यामध्ये तुम्ही ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट शिकता, त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपर्टीची मॅनेजमेंट शिकता, तू कमीत कमी बजेट मॅनेजमेंट शिकता.
हो, हो.
इतक्या साऱ्या म्हणजे हे सगळे आस्पेक्ट तुम्ही उद्या कुठल्याही मॅनेजमेंटच्या गोष्टीमध्ये गेलात, तुम्ही कुठला बिझनेस करायला गेलात, तुम्ही आयुष्याच्या कुठल्याही रस्त्याला गेलात, तरीही हे सगळं करणं तुम्हाला उपयोगी पडणार आहे.
एक्झॅक्टली.
म्हणून मी म्हणते की हे एकदा तरी आयुष्यात हे करायला हवं असं मला वाटतं.
केलंच पाहिजे. <chuckles> डेफिनेटली, डेफिनेटली. अरे खूप मजा येते आत्ता बोलताना पण. नंतरच्या टप्प्याकडे मला यायचं आहे, की तुम्ही विद्यार्थी म्हणून तर सहभागी झालाच होतात. त्यानंतर हे तुमचं ललित कलामधनं शिक्षण झालं.
नंतर तुम्ही एक सक्सेसफुल तुमचा जर्नी सुरू झाला या क्षेत्रामध्ये आणि नंतर परत फिरोदियाशी संबंध आला तो परीक्षक म्हणून.
हो,
तर तो कधी आला होता साधारण?
I think पॅन्डेमिकच्या आधी 2017 किंवा 18 असेल. हां, 17-18मध्ये असेल.
17-18च्या दरम्यान. आणि तुम्ही 94 साली फिरोदिया केलं होतं.
हो, पहिलं फिरोदिया.
सो खूप मोठा गॅप आहे हा.
30 वर्ष झाली, म्हणजे 50 वर्षातली 30 वर्षात कुठे ना कुठेतरी मी आहे त्याच्यामध्ये.
30 वर्षाचा. हां, करेक्ट. म्हणजे मला या फिरून इकडे यायचंय की आपण विद्यार्थी असताना ती स्पर्धा काही म्हणजे 74 साली सुरू झाली, 20 वर्षानंतर तुम्ही त्यात पार्टिसिपेट केलं, त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर हे केलं आणि कॉन्स्टंटली मुलं नवीन नवीन प्रयोग दरवर्षी करत असतात, भन्नाट प्रयोग त्याच्यात काहीतरी करत असतात परफॉर्मला. सो ते बघूनही आपल्याला थक्क व्हायला होतं चांगल्या प्रकारे. सो परीक्षक म्हणून हे करताना तुमची काय भावना होती की अरे आपण केलं त्यापेक्षा कितीतरी वेगळ्याच लेवलचा हा फॉर्मॅटही झालेला आहे, मुलं पण उत्तम काम करतायत. सो त्या भावना काय होत्या की?
एकतर मला खूप म्हणजे it was quite an emotional moment for me, कारण की ज्या स्पर्धेत आपण पहिल्यांदा बक्षीस मिळवलं त्या स्पर्धेचं जज म्हणून आपल्याला बोलावलं जातं, ही एक खूप स्वतःसाठी एक खूप मोठी अचीवमेंट असते.
हो. <laughs> बरोबर.
Not as an artist, पण एक गोष्ट आपण सातत्याने करत राहिलेलो आहोत आणि ती 5, 10 नाही 30 वर्ष आपण करत राहिलेलो आहोत, याचं एक कुठेतरी सॅटिस्फॅक्शन डेफिनेटली होतं.
हो.
पाहताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, चांगली गोष्ट ती अशी होती की अजूनही मुलं त्याच्यात तेवढी मेहनत करतात, त्याच्यात झोकून देऊन करतात.
झोकून देऊन करतायत.
असं म्हटलं जातं की सगळी मोबाईलची जनरेशन हे ते, पण असं मला वाटत नाही.
हां.
They take quite a lot of effort to whatever they are doing. म्हणजे प्रत्येकाची कपॅसिटी आणि प्रत्येकाचं लिमिटेशन्स पण आहेत त्या गोष्टीला, पण हे स्पिरिट कुठेतरी जे तेव्हा होतं ते अजूनही आहे.
बरोबर. हं.
मला एकच गोष्ट वाटते की आपण साचेबद्ध होता कामा नये, म्हणजे एक काहीतरी फॉर्मॅट आहे म्हणून आपण जस्ट तो करतोय का, याच्याकडेही थोडंसं कुठेतरी लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मला स्पर्धा जज करताना वाटलं की नाही, हे फिरोदियात केलं की आपल्याला पॉइंट्स मिळतात किंवा आपण जाऊच म्हणजे तर हां, म्हणजे असं मला त्या वर्षी वाटलं, असं कदाचित दरवर्षी नसेल सुद्धा, पण मला तो एक मुद्दा मात्र मला वाटला की लोकांनी असे एक सूत्र बांधली आहेत की हे केलं की आम्हाला हे मिळणार आहे, हे केलं की आम्हाला हे मिळणार आहे, किंवा हे केलं की आम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये जाणार आहोत, किंवा काहीतरी स्टंट्स केलेच पाहिजेत म्हणजे आपल्याला काहीतरी होणार आहे.
हं. हां. <clears throat> खूप गृहीतकं लक्षात घेऊन आपण करतो कधी-कधी. नसेलही. हं. हं. हां.
तर मला असं वाटतं की पहिल्यापासनं जेवढा म्हणजे आयोजकांशी पण माझा तसा मैत्रीचं हे राहिलेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या डोक्यातली कल्पना हीच आहे की तुम्ही किती इंटेलिजंटली ते वीव करता.
हो, हो. अगदीच, अगदीच. बरोबर.
म्हणजे एक सूत्रामध्ये वेगवेगळे मणी आहेत तुमच्याकडे, पण त्याचंही तुम्हाला एक एस्थेटिकल माळ तयार करायची आहे किंवा त्याच्यातनंही आपल्याला काहीतरी गोष्ट बाहेर काढायची, तो संदेशच असेल असं काही नाही, पण एक आ मोमेंट क्रिएट करण्याकरता it's not necessary की तुम्ही 5 फुटावरनं खाली उडी मारली पाहिजे किंवा सगळेजण पायावर चालतात म्हणून तुम्ही हातावर चाललं पाहिजे, not necessary.
वाह! हं. हं, हं.
तुमच्या जे काही तुम्ही स्क्रिप्ट निवडलं आहे आणि त्याला स्क्रिप्ट असायला हवं, पण नाटक पेक्षा एक त्याचा एक होलिस्टिक विचार होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
हे मात्र मला थोडंसं कुठेतरी त्याच्यात
कमी किंवा
हां, म्हणजे मला असं वाटलं की मुलांना आता एक त्याचा एक सूत्र समजलंय, त्या सूत्रातल्या चार गोष्टी आपण करायच्या म्हणजे ती गोष्ट होते, असं थोडंसं कुठेतरी मला जाणवलं.
हां. हां, म्हणजे ते आम्हाला आता म्हणजे जाता जाता हेच म्हणायचं की या स्पर्धेला 50 वर्ष पूर्ण होतात आणि कुठलीही स्पर्धा इतकी वर्ष चालणं ही सोपी गोष्ट नाहीच आहे.
अगदी, अगदीच, अगदीच.
सो त्याचं आयोजन उत्तम प्रकारे केलं जातंय. दरवर्षी मुलांचा उत्साह वाढतोय.
हो.
म्हणजे पार्टिसिपंट्स संघांची हे संख्या वाढती आहे.
हो, हो.
फक्त पुण्यातलं नाही तर पुण्याबाहेरनंही लोक आता पार्टिसिपेट करतात.
हो.
सो ते खूप उत्तम प्रकारे चाललंय. तर आणि या 50व्या वर्षी आपण खूप सारे कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहेत. तर तुम्ही या परिवाराचा हिस्सा म्हणून फिरवता, तुम्ही आता मुलांना काय सांगाल की ह्याचं महत्त्व काय आहे आणि एक आयोजकांना तुम्ही काय मनातलं सांगाल की तुम्हाला आज काय भावना वाटतात की 50व्या वर्षापर्यंत त्यांनी नेलं आणि या पुढे पण ते असंच चालू राहणार आहे, तर ते शब्द आम्हाला ऐकायचे आहेत.
सगळ्या भावी फिरोदिया करणाऱ्या मुलांच्यासाठी मला जे मी मगाशी म्हटलं तेच की take this as opportunity, take this as your काय वर्किंग ग्राउंड. इथे तुम्हाला कोणी जज, म्हणजे जरी स्पर्धेमध्ये नंबर असले तरी तुम्हाला कोणी जज करणार नाहीये. तुम्ही चांगल्या गोष्टी करून बघा, करून बघण्यासाठीचं हे अतिशय उत्तम रंगमंच तुम्हाला दिलेलं आहे आणि ते करायला घाबरू नका, म्हणजे नंबरासाठी काम करू नका, एवढं मात्र मला नक्की सांगायचं आहे.
<laughs> करेक्ट.
म्हणजे ठीक आहे, नंबर मिळणं न मिळणं हे अनेको वेगवेगळ्या गोष्टींवरती अवलंबून असतं आणि स्पर्धा म्हटली की त्याच्यात सर्व गोष्टी येतात, त्या सगळ्यांनी अत्यंतिक हेल्दी <laughs> पद्धतीने घेतल्या पण पाहिजेत.
हो.
तर मी हेच सांगेन की आयुष्यात जरूर एकदा फिरोदिया करा आणि कधी ना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने तुम्ही ॲडमिशन घ्या कॉलेजमध्ये आणि ते करा जर केलं नसेल तर.
येस. <laughs>
आणि आयोजकांना आम्ही काय सांगणार, ते याच्यातले प्रो आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत इतक्या सुंदर पद्धतीने ही स्पर्धा केलेली आहे. अशीच छान चालत राहू देत.
येस.
माझ्याकडनं जीही काही मदत होणार असेल कुठल्याही पद्धतीची ती मी करायला आणि माझी संस्था करायला तयार आहे.
डेफिनेटली.
आणि खूप thank you की आज मी जी काही आहे त्याचा पायाभूत ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यातला खूप मोठा वाटा फिरोदियाचा आहे. म्हणजे आत्ता आई पलीकडे होती आपलं हे चालू असताना, तर she is equally excited because तिच्यासाठी पण ते खूप की म्हणजे तिने ते केलं आणि तिला नंबर मिळाला आहे, तिच्यासाठी पण खूप म्हणजे एक नुसता अभिमान असं नाही, ते तिलाही कुठेतरी ती गोष्ट आवडली होती की जे एक्सपेरिमेंट करायला मिळतं त्याची जागा एक छान क्रिएट केलेली आहे आणि त्याला योग्य मान आहे, त्याचा उत्तम पद्धतीने त्याच्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, टाईम मॅनेजमेंट केली जाते.
<laughs> वा. <laughs> बरोबर. नक्कीच. डेफिनेटली.
सो असंच करत राहा आणि जी काय माझी मदत होणार असेल ती मी आनंदाने याच्यासाठी करायला तयार.
नक्कीच. कारण आता नाही, मदत म्हणणार नाही, पण तुमचा सहभाग नक्कीच अपेक्षित आहे, कारण आता आपण जे कुठले कार्यक्रम करू 50व्या वर्षाच्या निमित्ताने, त्यासाठी नक्कीच आम्ही तुम्हाला बोलवणार आहोत आणि we are waiting for you for the.
अगदी. Yes, I am also looking forward.
Yes, thank you so much.
Thank you.
Thank you.